Smart Ahmednagar News.
जेजुरी येथील महारवतन जमिनीचे बेकायदेशीर व्यवहार करणाऱ्यावर कारवाई करा - अविनाश भालेराव. सासवड, जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील महारवतन जमीन जुने गट 210 व 219 व नवीन गट 136 व 145 ही महारवतन शेतजमीन असून सदर जमिनीचे बेकायदेशीरपणे गुंठेवारी प्रमाणे खरेदीदस्त करणाऱ्यावर व सदर व्यवहाराच्या सातबारा सदरील नोंदी करणाऱ्या तलाठी मंडल अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जेजुरीचे माजी नगराध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे पुरंदर तालुका अध्यक्ष अविनाश भालेराव व सामाजिक कार्यकर्ते तानाजी भालेराव यांनी पुरंदरचे तहसीलदार विक्रम राजपूत यांच्याकडे समक्ष भेटून लेखी निवेदन केले आहे. यावेळी रिपाईचे नेते विष्णुदादा भोसले, रामोशी संघटनेचे नेते बदाम अण्णा माकर, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष कालिदास उबाळे, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे कार्याध्यक्ष सुधीर शेलार हे उपस्थित होते. तहसीलदार विक्रम राजपूत यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, जेजुरी येथील महारवतन जमीन जुने गट 210 व 219 व नवीन गट 136 व 145 ही शेतजमीन महारवतनाची असून आज ही सातबारा वर्ग 2 म्हणून आहे. असे असताना या ठिकाणी बेकायदेशीरपणे गुंठेवारी पद्धतीने खरेदी दस्त नोंदवले जात असून नोंदवलेल्या दस्तांप्रमाणे तलाठी मंडल अधिकारी सातबारा सदरील नोंदी धरत आहे. त्याचप्रमाणे विक्री झालेल्या जागेत अनधिकृत बांधकामे केलेली आहेत, परंतु जेजुरी नगर परिषद याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे याचा गांभीर्याने विचार करून सदर ठिकाणी बांधण्यात आलेली बांधकामे निष्कासित करण्यात यावीत व संबंधित बेकायदेशीर व्यवहार करणाऱ्या व्यक्तीवर तात्काळ कारवाई न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार सामाजिक न्याय विभाग व विविध सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निदर्शने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा माजी नगराध्यक्ष अविनाश भालेराव व सामाजिक कार्यकर्ते तानाजी भालेराव यांनी दिला आहे. प्रतिनिधी शामराव जगताप.